नमस्कार, माणदेश भूषण मध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील Bidal या ठिकाणी आलेलो आहे. ब्रह्मकुमारी विश्वविद्यालय हे आध्यात्मिक क्षेत्रात कार्यरत आहे, पण शेतकऱ्यासाठी या माध्यमातून या विद्यालयातून काही सेवा होती का हे जाणून घेण्यासाठी आज आपण आलेलो आहे. आपल्या माणदेश भूषणशी बोलणार आहेत या केंद्राच्या प्रमुख कृपा दिदी.
ओम शांती. नमस्कार. प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय ही एक आंतरराष्ट्रीय स्तरावरची आध्यात्मिक संस्था आहे आणि या संस्थेचं कार्य संपूर्ण विश्वभरामध्ये प्रसारित आहे. या संस्थेचं जे ज्ञान आहे ते निराकार शिव भगवानाच्या द्वारे चालत आहे आणि आध्यात्मिकतेबरोबर आध्यात्मिकतेच्या बरोबरच हे ज्ञान सर्व क्षेत्रातील व्यक्तींच्यापर्यंत पोहोचावं आणि त्याचा लाभ व्हावा त्यासाठी ही संस्था कार्य करत आहे. या संस्थेचे वेगवेगळे प्रभाग आहेत. एकवीस प्रभागापैकी ग्रामविकास प्रभाग पण आहे. या प्रभागाच्या मार्फत शेतकऱ्यांच्यासाठी सुद्धा मार्गदर्शन केलं जातं. शेतकऱ्यांना शेतीमध्ये अधिक उत्पादन घेण्यासाठी, त्याचबरोबर सेंद सेंद्रिय शेतीच्या बरोबरच आध्यात्मिकतेच्या साथ आपण योगिक शेतीचं सुद्धा मार्गदर्शन केलं जातं. शेतकऱ्यांना याच्यामध्ये अधिक उत्पादनासाठी बीज संस्कार कसं करावा हे शिकवलं जातं, भूमी संस्कार कसं करावं, त्याचबरोबर आपण स्वतःच घरच्या घरी कसं औषध तयार करावीत शेतीसाठी, खतं तयार करावीत याच्याविषयी मार्गदर्शन असतं. आणि या प्रभागाच्या बरोबर आपल्या शेतीमध्ये प्रयोग करणारे अनेक शेतकरी या ब्रह्मकुमारी विद्यालयाचं ज्ञान घेत आहेत, जे आपल्या स्वतःच्या शेतीमध्ये सुद्धा या योगिक शेतीचा अवलंब करून अधिक उत्पादन मिळवत आहेत. तर ते सुद्धा आपला अनुभव या ठिकाणी सांगतील आपल्याला. या ठिकाणी उपस्थित आहेत रुग्यभाई.
नमस्कार, मी इचलकरंजीहून एक शेतकरी आहे आणि अ, या ब्रह्मकुमारी विद्यालयाच्या माध्यमातून मला जी आध्यात्मिक प्रेरणा दिली ती सुरुवातीला थोडी संशयास्पद वाटत होती, परंतु प्रॅक्टिकल जेव्हा मी करू लागलो तेव्हा मला नैसर्गिक शेतीमध्ये आध्यात्मिकतेची जोड मिळाल्यामुळे खूप चांगले परिणाम दिसून आलेले आहेत. आणि आजकाल विज्ञान युगामध्ये आध्यात्मिकतेला गौण स्थान आहे, तरीसुद्धा आध्यात्मिकता एक खत म्हणून मी जेव्हा शेतामध्ये वापरलं तेव्हा त्याचे परिणाम खूप सुंदर दिसून आले. जसं दीदीने सांगितलं भूमी संस्कार, आमच्याकडे वर्षातून एकदा जमिनीची पूजा व्हायची, परंतु आम्हाला ब्रह्माकुमारी विद्यालयातून ही प्रेरणा मिळाली की वर्षातून एकदा पूजा करण्याऐवजी तुम्ही रोजच त्या धरती आईला सुपीक बनवण्यासाठी, शक्तिशाली बनवण्यासाठी जर प्रयत्न कराल तर खूप सुंदर होईल. आणि त्यासाठी त्यांनी आम्हाला जमिनीचा सेंद्रिय कर्ब जी ताकद आहे ती कशी वाढवावी यासाठी घरच्या घरी खतं कशी बनवायची, मग बेसल डोस असेल, नॅचरल युरिया असेल, नॅचरल डी ए पी असेल, यासारख्या गोष्टी आम्ही बनवतो आणि त्याचाही वापर करतो. दुसरी गोष्ट आहे पिकांची वा सुरक्षिततेसाठी आम्हाला खतं औषधं कशी तयार करायचं हेही शिकवण्यात आलं, ज्याच्यामध्ये निंबोळी अर्क आहे, बाकीची बरीच खतं आहेत, मिठापासून कसं बनवायचं तर हळदीपासून कसं बनवायचं, या सर्व गोष्टी बरेच फॉर्म्युले त्यांनी शिकवलेत. आणि हे सगळ्या गोष्टी त्यांनी अशाच इकडच्या तिकडच्या गोळा करून न सांगता त्यांनी ज्ञानेश्वरीतील कृषी दर्शन असेल, ऋग्वेदातील कृषी दर्शन असेल, वृक्ष आयुर्वेद नावाचा ग्रंथ असेल, याच्यातून याचा अभ्यास करून त्यांनी आम्हाला या गोष्टी शिकवल्या. त्यामुळं या खतांची आणि औषधांची खूप सुंदर परिणाम मिळत आहेत. तसेच आमचं उत्पादन वाढीसाठी पण प्रयत्न केले, परंतु उत्पादनाची गुणवत्ता सुधारण्यासाठी त्यांनी आम्हाला निसर्गाशी मैत्री कशी करायची, निसर्गाशी कसं बोलायचं, वनस्पतींची कशी हितगुज करायची, जीवजंतू पक्षी प्राण्याशी स्नेहमय रिश्ता कसा जोडायचा, त्यांचा शेतामध्ये सहयोग कसा घ्यायचा. भौतिकदृष्ट्या तरी बीज संस्कार आम्ही करतच होतो, परंतु आध्यात्मिकदृष्ट्या बीज संस्कार कसं करायचं, भूमी संस्कार कसं करायचं, पीक संस्कार कसे करायचे, या सर्व माहिती आम्हाला दिली आणि त्याचे परिणाम अतिशय सुंदर आणि सकारात्मक आहेत. आणि एक संपूर्ण विज्ञान आहे. या माध्यमातून फक्त आम्हाला उत्पादन घ्यायचं नाही शिकवलं, तर त्यांनी आम्हाला व्हॅल्यू ॲडिशनची सुद्धा टीप दिल्या, ज्यामध्ये आम्ही गुळापासून ऊसापासून गूळ बनवतो, तेल बियापासून तेल काढून विक्री सुरू केली, गुळापासून इतर बाय प्रॉडक्ट व्हॅल्यू ॲडिशनमध्ये बनवल्या. त्यामुळं आज आम्हा शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या सुद्धा ही शेती किफायतशीर बनत आहे. आणि जो आमचा उत्पादन खर्च होता तो खतं आणि औषधं घरच्या घरी बनवण्या बनवल्यामुळे उत्पादन खर्च कमी झाला. शिवाय शेताच्या बांधावरती झाडं लावणं, एक छोटंसं ॲग्रो फॉरेस्ट बनवणं, यामुळं पक्षी प्राण्यांचा सहयोग मिळाला, मजुरांची संख्या कमी करण्यासाठी सुद्धा मदत मिळाली, प्रकृतीशी एक नातं जोडण्याची विधी शिकवली, त्यामुळं आज प्रकृती आम्हाला सहयोगी बनत आहे. अशा एक नाही तर अनेक संपूर्ण वैश्विक समस्यांचं समाधान या शेती क्षेत्रातून आम्हाला होत आहे असं स्पष्ट दिसून आल्यामुळं आज आम्हा शेतकऱ्यांची संख्या वाढत आहे. तर या शेतीमध्ये मी जे काही आता सांगितलं याचं संपूर्ण ट्रेनिंग आपल्या शेतकऱ्यांना हवं असेल तर ते पाच ते सहा तास आपल्याला वेळ द्यावा लागेल. यामध्ये विनामूल्य हे ट्रेनिंग आपल्या सर्वांसाठी देण्यात येणार आहे आणि या सेवा केंद्राच्या माध्यमातूनच हे तुम्हाला ट्रेनिंग मिळतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणी जे आध्यात्मिक ज्ञान दिलं जातं ते आपल्या शेती क्षेत्रामध्ये नव्हे, ते वैयक्तिक जीवनामध्ये, इतर क्षेत्रामध्ये हे सर्व ज्ञान अतिशय फायदेशीर आहे. त्यामुळे आपण या संस्थेचा संस्थापक जो आहे तो निराकार परमपिता परमात्मा सर्व समस्यांचं समाधान मुळापासून नाहीसं करण्यासाठी आपणाला हे शेती क्षेत्रामध्ये आध्यात्मिकतेचं महत्त्व खूप मार्गदर्शनीय आणि मोलाचं ठरणार आहे. त्यामुळे आपण याचा फायदा जरूर घ्यावा.
माझं नाव आहे भोलानाथ चौगुले. मी इचलकरंजीहून या ठिकाणी पोहोचलो आहे. Bidal या ठिकाणी आलेलो आहे. आध्यात्मिक शेतीचं महत्त्व काय आहे ब्रह्मकुमारी ईश्वरी विश्वविद्यालयामध्ये आल्यानंतर आम्हाला प्राप्त झालं. याच्यामध्ये शेतकऱ्यांचं आजची जर अवस्था बघितली तर खूपच लो लेवलची झालेली दिसत आहे. पण शेतकऱ्यांच्या शेतातून निघालेला जो माल आहे तो माल ज्यावेळी त्याच्यामध्ये व्हॅल्यू ॲडिशन होत असतं त्यावेळेला शेतकऱ्यांची स्थिती जी उंचावते ते आम्हाला चांगल्या पद्धतीने या विद्यालयामध्ये आल्यानंतर शिकायला मिळालं. जसं की आपल्या शेतातलं जर ज्वारी निघाली असेल तर त्याचं पीठ बनवून आपण जर बाहेर दिलं तर त्याच्यामध्ये व्हॅल्यू ॲडिशन होईल. अशा प्रत्येक गोष्टीचं आम्हाला याच्यामध्ये ज्ञान दिलं गेलं. त्याच्यामुळं आमच्यातले जे पण शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये सुख सुख शांती, आनंद, प्रेम हे आध्यात्मिकतेच्या माध्यमातून मिळालंच मिळालं, पण समृद्धी ही त्याच्यातून आम्हाला शेतकऱ्यांना प्राप्त होत आहे. याचा अनुभव आम्ही स्वतः करत आहोत आणि असा अनुभव अनेक शेतकरी <clears throat> करावेत असा आमची आशा आहे. आणि ह्या विद्यालयाला एकदा जरूर भेट देऊन त्यांनी या विद्यालयामध्ये चालू असलेल्या शाश्वत युगिक शेती या प्रोजेक्टचा जो कार्यक्रम आहे हे त्यांनी जाणून घ्यावं आणि त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये त्याचा उपयोग करावा अशी इच्छा.
मी आबासो हरिबा साळुंके, एक प्राथमिक शिक्षक माण तालुक्यातील असून आध्यात्मिक विद्यालय प्रजापिता ब्रह्माकुमारी यामध्ये यावेळी वर्षभर येतो तरी माण तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांनी आध्यात्मिक शेती कशी करावी याचं ज्ञान या ठिकाणी दिलं जातं. तरी माण तालुक्यातील शेतकऱ्यांनी याचा संपर्क साधावा.